नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर काकडे. माझं गाव वागलगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज मी महाबीजच्या शिवार फेरीनिमित्त अकोल्याला आलो होतो. तर मी सरांना रिक्वेस्ट केली की मला जे आपलं ट्रायकोडमा जे जैविक आहे, तसं मी तिथं अकोल्याला PSB, KMB याच्याविषयी भरपूर माहिती घेतली. मी तर स्वतः दुरून लॅब पण बघितल्या, पण माझी ट्रायकोडमा ज्यांनी माझं 30 गुंठे तीनदा पाणी जाऊन क्षेत्र वाचलं अद्रकीचं, मला ते साक्षात आज डोळ्यांनी बघितलं मी ते प्रोसेस कशी असते, काय असते. माझ्या जीवनातील हा सगळ्यात आनंदाचा क्षण आहे की मी माझ्या डोळ्यांनी ते ट्रायकोडमाचं हे बघितलं आहे सगळं. आता हे माझ्या मागेच लॅब आहे ट्रायकोडमाची. ते ट्रायकोडमाचे जीवाणू कसे आहे, मल्टिप्लाय होता वगैरे सगळं माझ्या डोळ्यांनी आज मी स्वतः बघितलं. सरांनी मला खूप चांगलं मार्गदर्शन केलं. मी 100% आता खात्री देऊन सांगू शकतो, मी इतके दिवस फक्त ते वापरलं आहे, आज मी माझ्या डोळ्यानं बघतोय ते की याच्यामध्ये कशा प्रकारचे जीवाणू काम करताय आणि ते 5-6 दिवसामध्ये कसे ते एका जारमध्ये कसे त्याचे संख्या वाढत वाढत जाते. आणि एक दुसरी खास करून एक गोष्ट मला बोलावीशी वाटते, बाहेर जे 300-400 रुपये किलोनं जे ट्रायकोडर्मा विकल्या जातो, तर मी हेच बघून आपलं महाबीजच्या याच्याकडे वळलो होतो त्यावेळेला, कारण माझा प्लॉटला 2-3 खडे सड निघाल्यानंतरच मी महाबीजकडे आलो होतो. आणि जे 300-400 रुपये किलोने जी लूट होती आहे, आपलं महाबीजचा ट्रायकोडर्मा साधारण 140 ते 180 रुपये किलोने विकला जातोय. हे शेतकऱ्याचा फार मोठं एक महाबीज योगदान करते शेतकऱ्यांसाठी. ही खूप आनंदाची गोष्ट आहे आणि मी पण महाबीजचा एक आभारी आहे. आजपर्यंत मी माझ्या क्षेत्राला 10-10 किलोचे 3 वेळेस डोस दिले ट्रायकोडमाचे. तर माझा साधारण डोस एक डोस 1400 ते एक आवर्जून सांगावं असं वाटतंय शेतकरी मित्रांना की महाबीजचा ट्रायकोडर्मा माझ्या शेतावर तीनदा पाणी जाऊन सुद्धा जर माझं अद्रकीचं पीक ते वाचलंय आणि ते दुसरी गोष्ट एक ते स्वस्तात आहे.
रिझल्ट चांगले आहे.
जर साधारण दुसऱ्या कंपन्या फक्त लूट करण्याचं काम करताय, आपण काही काउंट कसं आहे काय आपल्याला काही माहीत नाही त्याविषयी. मी स्वतः डोळ्यांनी तर बघितलं आहे आज प्रयोगशाळेला येऊन. तर कृपा करून माझी महाबीजचंच आपण ट्रायकोडर्मा वापरायला पाहिजे, एकदम स्वस्तात पण आहे. आणि एक दुसरं ऑथर कंपनीचा खिस्सा कापायचं काम करताय शेतकऱ्यांचा, तर आपण महाबीजचाच ट्रायकोडर्मा वापरावा अशी माझी सगळ्यांना जाहीर आव्हान विनंती आहे.